नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. शेतीमधून आपल्याला भरपूर नफा कमवायचा असेल तर त्यासाठी योग्य वेळी योग्य पिकाची लागवड, योग्य मार्केटचं व्यवस्थापन हे आपल्याला जमलं पाहिजे. हे जर आपल्याला जमलं तर आपल्याला लाखो रुपये कोणी कमवायला आपल्याला रोखू शकत नाही. तर मी आज तुम्हाला उन्हाळ्यामध्ये अशी 5 पिके सांगणार आहे की ती पिके लावल्यानंतर तुम्हाला एकरी 5 ते 6 लाखाचं उत्पन्न देणारी पिके. आता अशी कोणकोणती पिके आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी संभाजी अर्जुन तुरा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. अशी कोणकोणती पिके आहेत याची संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. नंतर याचा उत्पादन खर्च किती, नंतर तुम्हाला नफा किती मिळतो याचीसुद्धा संपूर्ण डिटेल तुमच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तुम्हाला एकरी 5 ते 6 Lakh 2 ते 2 महिन्यामध्ये तुम्हाला भेटून जातील. त्यामुळे तुमचा प्रॉफिट 2 ते 2.5 लाखापर्यंत तुमचा राहू शकतो. तर तुम्हाला आता मार्केटला कोणकोणती पिके चालली आहेत, नंतर कोणकोणत्या पिकाचं तुम्हाला लागवड केली पाहिजे. अनेक लोक उन्हाळ्यामध्ये कलिंगड, खरबूज यासारखी पिकाची लागवड करतात आणि ते मार्केटला गेल्यानंतर त्याचे भाव पडतात. तर अनेक शेतकरी एकत्र पिकाची लागवड करतात. आता सर्वात महत्त्वाची चालणारी कोणकोणती पिके आहेत, त्यांना मार्केटला कोणकोणता भाव पाहिजे याच्याबद्दल संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वात पहिलं पीक आहे ते म्हणजे काकडी. आता काकडीमध्ये अनेक प्रकार आहेत, त्यामध्ये कोणकोणते प्रकार आहेत तर त्यामध्ये मुंबई काकडी, नंतर आपली देशी काकडी, हे दोन देशी काकडी आणि मुंबई काकडी दोन प्रकार आहेत. तर काकडीचे सुद्धा अनेक फायदे आहेत. आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सुद्धा माहीत आहेत, तर उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी कस्टमरची मागणी खूप असते, ग्राहकांची मागणी खूप असते. शरीरासाठी थंडवाट देण्यासाठी काकडी हे अतिशय उपयुक्त फळ आहे. नंतर तुम्हाला अनेक चेहऱ्यांना तजेला येण्यासाठी काकडीसुद्धा उपयोग करतो. काकडी खाल्ल्याने चेहऱ्यावरती तेजसुद्धा येत असतं. तर काकडीचे प्रकार देशी आणि मुंबई. तर तुम्हाला मार्केटला लावायचे असेल तर देशी काकडी तुम्ही लावू शकता. तर तुम्ही बाहेर शहरामध्ये काकडी पाठवायची असेल, मुंबई म्हणजे जी जिप्सी काकडी असते ती जिप्सी काकडीसुद्धा बाहेरच्या शहरामध्ये सिटीमध्ये तुम्हाला पाठवायची असेल तर तुम्ही ती काकडीसुद्धा लावू शकता. तर काकडीचं उत्पादन किती भेटतं तर आपल्याला 15 ते 20 टनापर्यंत आपल्याला उत्पादन भेटतं. ते 15 ते 20 टनापर्यंत तुम्ही काकडीचं उत्पादन घेऊ शकता. तर तुम्हाला आता उन्हाळ्यामध्ये हे मार्केट असल्यामुळं कमीत कमी किलोला तुम्हाला 20 रुपये किलो भाव लागतो. 20 रुपये किलो भाव लागल्यानंतर तुम्हाला 15 ते 20 टनाचं तुम्ही उत्पादन घेतलं तर कमीत कमी आपण 15 टनाचा तर 20 टनाचा तर ॲव्हरेज पकडलं तर अनेक शेतकरी आहेत की प्रगतशील शेतकरी आहेत, ते तुम्हाला 20 टन, 30 टन, 35 टनापर्यंत काकडीचं एकरी उत्पादन घेतलेले शेतकरी आहेत. तर आपण कमीत कमी ॲव्हरेजनं कमीत कमी 20 टनाचं तर ॲव्हरेज धरलं तर गुन्ह्या आपल्याला 20 रुपये किलो तर भाव लागतो. तर तुम्ही तेवढा भाव केला तर कमीत कमी तुम्हाला 3 Lakh रुपये प्रॉफिट भेटतो. त्यापर्यंत प्रॉफिटमधील खर्च काढला, खर्च वजा केला तर त्या काकडीला करण्यासाठी तार लागते, नंतर मजूर लागते काकडी तोडण्यासाठी. तर 1 ते 1.5 लाखपर्यंत तुमचा त्याचा वजा केला तर 2 लाखापर्यंत तुमचा प्रॉफिट राहू शकतो ते 1 ते 2 महिन्यामध्ये. तर दुसरं कुठलं पीक आहे ते पीकसुद्धा जे थोडंसं रिस्क घ्यावं लागते, ते रिस्क घेतल्यानंतर सुद्धा अनेक लोक ह्याच्यामध्ये मालामाल होऊ शकतात. तर त्यात सर्वात महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा उन्हाळ्यामध्ये लावण्यासाठी अतिशय उपयुक्त पीक आहे. तर अनेक शेतकरी मित्र काय ते पावसाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड करतात, त्यामुळं अनेक टोमॅटो सगळे शेतकरी एकत्र टोमॅटो लावतात आणि टोमॅटोचा दर पडतात मार्केटमध्ये आणि अनेक वेळा शेतकरी टोमॅटो हे रस्त्यावर फेकून दिले जातात. तर टोमॅटो उन्हाळ्यामध्ये का लावायचं हे तुम्हाला एक ट्रिक सांगतो. तर अनेक लोकांचा प्रश्न पडला असेल की टोमॅटो उन्हाळ्यामध्ये लावल्यानंतर त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करता येत नाही. आता महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर उन्हाचं जे टेम्परेचर आहे कमीत कमी 42, 43, 45पर्यंत जातं. कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टीची गरज लागते. तर त्यांना टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्याला वरती साड्या लावायच्या आहेत. नंतर अनेक लोकांचं फुलकळ्या फुटत नसतात टोमॅटोला. तर तुम्ही व्यवस्थित टोमॅटो तर मेंटेन केला तर कमीत कमी इथून पुढं जे एप्रिल आणि मे महिना आहे या महिन्यामध्ये 40 ते 50 रुपये किलोने दर लागला तर तुमचं लाखोत उत्पन्न तुमचं जाऊ शकतं. तर टोमॅटोला मेंटेन करणं हे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. तर त्यामध्ये उत्पन्नसुद्धा भरपूर भेटतं. कमीत कमी एकरी तुम्हाला 30 ते 40 टनाचंसुद्धा तुम्हाला उत्पादन भेटतं. तर तुम्हाला त्या 30 ते 40 टनाचं उत्पादन घेण्यासाठी एकरामध्ये रोपांची संख्या किती लावायची गरज आहे हे सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे. रोपांची संख्या म्हणजे 10 ते 12 हजार तुमचे म्हणजे वाणानुसार तुम्ही किती संख्या लावू शकता. अनेक लोकांचा झाडाचा आकार जास्त होत असेल तर काही झाडांचा आकार उंची वाढत असते, काय झाडं हे आकाराने मोठी होत असतात. तर त्यामध्ये झाडांचा वाण पाहून म्हणजे कोणत्या टोमॅटोचा वाण लावायचा याच्यावर डिपेंड तुम्ही 10 ते 12 हजार म्हणजे एकरी हे झाडं लावणं अतिशय गरजेचं आहे. आता तुम्ही 10 ते 12 हजार झाडांची लागवड केला तर तुम्हाला एकरी 30 टनापर्यंत उत्पादन भेटलं. तर तुम्ही 30 टनापर्यंत उत्पादन भेटलं तर तुम्ही त्याला गुणवले तुम्ही कमीत कमी 30 रुपयांतर भाव धरला तर तुम्हाला जवळजवळ 10 लाखापर्यंत याचं उत्पादन भेटतं. तर कमीत आता याचा टोमॅटो तोडण्याचा खर्च, नंतर तारकाठी, नंतर बांबू याचा सर्व खर्च वगळता तर आपल्याला 4 ते 5 लाखापर्यंत याचं आपल्याला उत्पादन भेटू शकतात. किती 2 ते 3 महिन्यामध्ये. तर तुमचं दुसरं कुठलं पीक आहे हे सुद्धा सर्वात महत्त्वाचं पीक आहे ती म्हणजे मिरची. उन्हाळी मिरची लावणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. अनेक शेतकऱ्यांनी लावले सुद्धा असतील. आता मिरचीमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. तिखट मिरची, नंतर जी साधी मिरची, नंतर आता जी अनेक अनेक वेगवेगळ्या कंपन्यासुद्धा आहेत, सिजेंटा आहे, अनुष्का आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत. तर त्या ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही तुम्हाला वाण आवडतं, लोकल मार्केटला कुठला जातो, नंतर तुम्हाला शहरामध्ये पाठवायचं असेल मिरची तर त्याच्यावर डिपेंड. तुमच्याजवळ तर एखादं शहर मोठं असेल तर शहरामध्ये पाठवण्यासाठी तुम्ही एक वेगळा माल म्हणजे ते जास्त तिखट पण नसली पाहिजे, गोड पण नसली पाहिजे, अशा तुम्ही वाण निवडला पाहिजे जे शेतकरी शहराच्या जवळ राहतात. आणि जे शेतकरी शहराजवळून लांब राहतात ती लोकल मार्केटला मिरची चालेल. आणि जे लोक ग्रामीणमध्ये राहतात अशा लोकांना तिखट मिरची खायला जास्त आवडतात. तर 1 ते 2 मिरची टाकली की ती तिखट होतं. तर त्या शेतकरी मित्रांनो ती मिरचीसुद्धा चांगल्या प्रकारे म्हणजे मिरची तिखट आहे त्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी तिखट मिरची लावलेली पाहिजे, कारण की त्यांना लोकल मार्केटमध्ये ती चालली पाहिजे. तर जे अनेक कंपन्या सिजेंट आहेत, अनुष्का आहेत, तर तुम्ही एकरीत जर त्याचं उत्पादन पाहिलं तर आपल्याला 15 ते 20 टनापर्यंत मिरचीसुद्धा उत्पादन भेटतं. आणि मिरचीलासुद्धा भाव अतिशय चांगला आहे. 100-100 किलोपर्यंत, 100 रुपये किलोपर्यंत मिरचीला भाव येऊन गेले. आता सध्याच्या मार्केट भावापर्यंत बघितलं तर आपल्याला त्याचं उत्पन्न एकरी 4 ते 4.5 लाखापर्यंत आपल्याला उत्पन्न सहज भेटू शकतं. तर तुम्हाला त्याचाच खर्च वजा पाहिला तर आपल्याला 2 ते 3 लाखापर्यंत ह्याचंसुद्धा उत्पन्न भेटू शकतं. तर दुसरं तुमचं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे ढोबळी मिरची. आता ढोबळी मिरचीला किती ट्रेंड आहे तुम्ही पाहू शकता. ढोबळी मिरचीमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक मोठी मिरची येते आणि एक छोटी मिरची येते. तर तुम्हाला लोकल मार्केटला लावायची असेल तर ती छोटी ढोबळी मिरची लावायची. नंतर तुम्हाला मोठ्या शहरामध्ये पाठवायची असेल, हॉटेल लाईनला तुम्हाला मिरची पुरवायची असेल तर तुम्हाला मोठी ढोबळी मिरची लावणंसुद्धा अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला ढोबळी मिरची लावण्यासाठी हे पीक जरा थोडं खर्चिक आहे, कारण इन्व्हेस्टमेंटसुद्धा खूप आहे आणि त्याचं मॅनेजमेंट जमणंसुद्धा अतिशय गरजेचं आहे. ढोबळी मिरची तुम्हाला जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला मोठे मोठे गोष्टी कराव्या लागतात. नंतर मल्चिंग पेपर असेल, नंतर त्याच्यावर व्यवस्थित आच्छादन करावं लागतं, शेडनेट मारावं लागतं. तर शेडनेटच्या आतमध्ये तर तुम्ही चांगल्या मिरच्या लावल्या तर त्यामध्ये सुद्धा चांगलं उत्पादन भेटतं. तर तुम्हाला म्हणजे तुमच्या खर्चावर डिपेंड, आता तुमचा खर्च चांगलं व्यवस्थित मॅनेजमेंट असलं तर त्यात ते सुद्धा अतिशय अनेक लोकांनी 25 ते 50 टनापर्यंत ढोबळी मिरचीचं, शिमला मिरचीचं उत्पादन घेतलेलं आहे. तर तुम्ही म्हणजे त्याचं व्यवस्थापन कसं करता, नंतर खत व्यवस्थापन कसं करता, नंतर पाण्याचं व्यवस्थापन कसं करता. पाण्याचं अनेक लोकांना शेतकऱ्यामध्ये उन्हाळ्याचं पाण्याचं प्रमाण खूप कमी असतं, तर कमी पाण्यावरती पीक कसं घ्यायचं, हे कसं घ्यायचं याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओच्या शेवटी माहिती सांगणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे ढोबळी मिरचीचं पीकसुद्धा अतिशय चांगलं आहे. थोडा खर्च जास्त झाला तरी त्याचं पैसेसुद्धा खूप चांगल्या प्रकारे मिळतात. कमीत कमी तुम्हाला 10 लाखापर्यंत एकरी पैसे भेटतात. तर तुम्हाला जर खर्च, लेबर खर्च सगळे पाहून 4 लाख तर तुम्ही गेले, कमीत कमी तुम्हाला 2 ते 3 महिन्यापर्यंत 6 लाखापर्यंत प्रॉफिट भेटू शकतो. तर तुम्हाला महिन्याला 2 लाखापर्यंत पैसे ते ढोबळी मिरचीतून अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही कमवू शकता. तर दुसरं पीक आहे ते म्हणजे फुलामध्ये येतं, ते फुल अतिशय महत्त्वाचं आहे, ते म्हणजे शेवंती पीक. शेवंती ज्या लोकांना आता तर तुम्ही लागवड केली तर त्याला 2 ते 3 महिन्याने फुल लागायला सुरुवात होते. आणि तुम्हाला तर माहिती आहे जून महिन्यानंतर अनेक सण उत्सव सुरू व्हायला सुरुवात होते. पुढे दीपावली असेल, नंतर नवरात्र असेल, नंतर वेगवेगळे सण यायला गणपती असेल, अशा सणासाठी फुलांची खूप मोठी मागणी असते. बड्डे विड्डे सगळ्यांचे येत असतात. तर त्यामुळे शेवंती फुलांची सुद्धा मार्केटमध्ये खूप आणि कमीत कमी 500 ते 700 रुपये किलोनी आपली शेवंती जात असते आणि त्यामुळे त्याला कॅरेटमध्ये मोजलेलं असतं. तर कमीत कमी याच्यासुद्धा 4 ते 5 लाखापर्यंत तुम्हाला एकरी उत्पादन भेटू शकतं. तर अनेक लोक फुलांची शेती करायचं असल्यास शेवंती पीक हे अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्ही हे पीक निवडू शकता. तर तुम्हाला या 4-5 पिके सांगलेत, 5 पिकापैकी कोणतेही एक पीक निवडू शकता आणि या ह्याच्यामध्ये तुमच्या शेतामध्ये लागवड करू शकता. अनेक शेतकऱ्यांनी खरबूज केलं असेल, टरबूज केलं असेल, नंतर कलिंगड केलं असेल. तर अनेक लोक काय करतात, उन्हाळा पडला की कलिंगडचं लागवड करतात. सर्व शेतकरी एकच पीक घेतात आणि जो मार्केटमध्ये त्याचा दर पडतो, त्यामुळं अनेक लोकांना कलिंगड असतील, नंतर खरबूज असतील, रस्त्यावर फेकून त्या पडतात. तर योग्य वेळी मार्केटमध्ये कोणती मागणी आहे त्याच्यावरती पिकाची लागवड करणंसुद्धा अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो ही माहिती 5 पिके आहेत, 5 पिकाची तर तुम्ही लागवड केला तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये चांगला भाव भेटू शकतो आणि तुम्हाला कुठल्याही पिकाच्या मागे 2 ते 3 लाखापर्यंत प्रॉफिट भेटू शकतो. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.